नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव हरी ढवळे. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत बनेश्वर मंदिर नसरापूर. तर आत्ताच आम्ही नसरापूरमधून चालत निघालो आहोत आणि आत्ता कमान पार करून आतमध्ये आलो आहोत आम्ही. तर माझ्यासोबत आतर्डीचा आहे हा. तर चला मित्रांनो, आम्ही मंदिरापाशी गेल्यानंतर तुम्हाला तिथला पूर्ण व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, आत्ताच आम्ही महादेवाचे दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत आणि आत्ता आम्ही बाहेर त्या साईडला गार्डनमध्ये जाणार आहोत. तर चला. मित्रांनो, आत्ता आम्ही वन उद्यानमध्ये आलो आहोत आणि इथं आम्ही एक विहीर पाहिली. चल तुम्हाला ती विहीर दाखवतो आणि त्यातलं पाणी बघा तुम्ही कुठल्या कलरचं आहे ते. तर मित्रांनो, आत्ता आम्हाला धबधब्याचा आवाज येतोय, तर आम्ही आत्ता निघालो त्या धबधब्याकडं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा आहे. तर मित्रांनो, इकडं तर खूप मोठं पाणी ते दिसतंय. तर चला तुम्हाला दाखवतो.
अरे तिकडे नाही जायचं, तिकडे पाणी आहे. अरे अरे साप फिप असतो.
मित्रांनो, आवाज तर खूप मोठा येतोय त्या धबधब्याचा.
अरे याच्यात साप असतो, ते बांबूचे झाड आहे बरं का.
अरे बघ तिथे, बघ तिथे म्हणलं तिथे.
आम्ही आलोत पण चुकीच्या रस्त्याने आलोत, आपण वरतून जाऊया. चला गणेश शिरसाट माघारी.
हा चला.
तर मित्रांनो, आमचा इथे येऊन खूप मोठा पचका झालेला आहे. तर हा धबधबा नसून ही नदी आहे, तुम्हाला दाखवतो.
आपण तिकडे हा.
हे पहा पाठीमागं. तर चला मित्रांनो, आपण वन उद्यान खूप मोठं आहे, तर दुसरीकडे जाऊन तेथील व्हिडिओ बनवूया.